बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
प्रतापराव जाधवांसाठी खासदार रक्षा खडसे मैदानात. मोताळा तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन काढल्या प्रचार फेऱ्या. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आज 22 एप्रिलला मोताळा तालुक्यातील मौजे माळेगाव, निपाणा, सावरगाव, माकोडी, दाभाडी, तळणी व शेगाव बाजार इत्यादी गावांमध्ये भेटी देऊन प्रचार फेऱ्या काढून महायुतीसाठी मते मागितली. सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक, सामाजिक व राजकीय दृष्ट्या मजबूत बनवण्यासाठी प्रतापराव जाधव यांना मत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन यावेळी खासदार रक्षा खडसे यांनी मतदारांना केले. यावेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, भाजपचे नेते योगेंद्र गोडे व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.